ही जात माणसात जात शोधताना रंगात आढळून आली. हिरवा, भगवा, निळा, पांढरा कपड्यात ढवळून गेली. घरचा रंग देताना बेढंग ही दुनिया झाली. घराचा रंग देताना बेढंग ही दुनिया झाली. रक्ताच्या गरजेपुरती ही जात मिसळून गेली, ही जात मिसळून गेली. मंदिर, मस्जिद, गुरुद्वारा, विहार भक्ताची वाटणी झाली. जातीप्रमाणे गट झाले, गटानिहाय छाटणी झाली. फोटो आणि मृत्यूंनी घराची ओळख झाली. फोटो आणि मृत्यूंनी घराची ओळख झाली. देवांनाही वाटून घेतलं, माणसाची मती गेली. देवांनाही वाटून घेतलं, माणसाची मती गेली. फक्त लग्न आणि नोकरीत जात आडवी गेली. फक्त लग्न आणि नोकरीत जात आडवी गेली. बाकी स्वार्थ शोधताना ही जात विसरून गेली. बाकी स्वार्थ शोधताना ही जात विसरून गेली.